काही दिवसापूर्वी महाराष्ट्रातील महायुती सरकारनं soybean कापूस उत्पादक शेतकऱ्यांसाठी एक भावफरक योजना आणली. थोडक्यात ते सुरुवातीला असं बोलले की आम्ही त्या शेतकऱ्यांना अनुदान देणार आहोत, मग ते क्विंटलला द्यायचं का हेक्टरी द्यायचं ते आम्ही ठरवतो आहोत. मग त्यानंतर त्यांनी हेक्टरी देण्याच्या त्या संदर्भातली माहिती दिली आणि काही दिवसापूर्वी जी आर आला होता, तो जी आर पण मी तुम्हाला सांगितला. त्यानंतर आता त्या संदर्भातलं पत्रक आलेलं आहे, म्हणजेच थेट कारवाईला सुरुवात कार्यवाहीला सुरुवात झालेली आहे आणि तुम्हाला ते कृषी सहाय्यकाकडे द्यायचं आहे आणि त्यानंतर तुमच्या खात्यामध्ये तुमचे पैसे जमा होणार आहेत. हे थोडक्यात आणि सविस्तर जाणून घेऊयात. नमस्कार, मी Dnyaneshwar Kharat patil. आपण सर्वांनाच ठाऊक आहे की मागच्या वर्षी soybean कापूस उत्पादक शेतकऱ्यांसाठी खूप कठीण काळ होता. त्यामध्ये त्यांना अपेक्षित भावही मिळाला नाही, अपेक्षित उत्पादनही मिळालं नाही. म्हणून महायुती सरकारनं त्या soybean कापूस उत्पादक शेतकऱ्यांसाठी ही थोडक्यात आपण भावफरक योजना म्हणू शकतो, ती योजना यांनी आणलेली आहे आणि त्या माध्यमातून शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये हेक्टरी पाच हजार रुपये, मग soybean उत्पादक शेतकरी असेल त्याच्या खात्यामध्ये हेक्टरी पाच हजार रुपये, कापूस उत्पादक शेतकरी असेल त्याच्या खात्यामध्ये हेक्टरी पाच हजार रुपये आणि याला दोन हेक्टरची अट घालण्यात आलेली आहे. शासनाने हा जो निर्णय घेतला याचं मोठं अर्थसहाय्य विदर्भ आणि मराठवाड्याला होणार आहे, कारण की आपल्याला माहिती आहे विदर्भ आणि मराठवाड्यामध्ये कापूस आणि सोयाबीनचं क्षेत्र हे सर्वात जास्त आहे, त्यामुळे या शेतकऱ्यांना त्याचा सर्वात जास्त फायदा होणार आहे. या अर्थसहाय्य योजनेसाठी चार हजार एकशे ब्याण्णव कोटीची तरतूद करण्यात आली असून पुढच्या काही दिवसामध्ये ही पैसे शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होणार आहेत. आता आपण खरं बघायला गेलं तर तसं राज्य सरकारचा आणि शेतमालांना मिळणाऱ्या भावाचा काही संबंध नसतो, दुरान्वये संबंध नसतो. संबंध येतो केंद्र सरकार किंवा त्यांच्या आयात निर्यात धोरणं, जागतिक बाजारपेठेतला भाव या संबंध येतात. पण तरी सुद्धा महाराष्ट्रातल्या विदर्भ मराठवाड्यातील soybean कापूस पट्ट्यातील शेतकऱ्यांचा विचार करत महायुती सरकारनं त्यांच्यासाठी भाव फरक योजना त्या ठिकाणी आणलेली आहे आणि त्या माध्यमातून हेक्टरी पाच हजार रुपये आणि दोन हेक्टरच्या मर्यादेमध्ये हे शेतकऱ्यांना मिळणार आहेत. या योजनेचा लाभ घेण्यासाठी शेतकऱ्यांनी ई पीक पाहणी केलेली असणं गरजेचे आहे, जी की मागच्या वर्षी सर्व शेतकऱ्यांनी ई पीक पाहणी केलेली, त्या ई पीक पाहणीवरनं हा डाटा उचलला जाणार आहे. त्यानंतर हे पेमेंट तुम्हाला डीबीटी अर्थात तुमच्या आधार लिंक बँक खात्यातनं केलं जाणार आहे. तुम्हाला स्क्रीनवर ते पत्रक मी दाखवतोय, त्याच्यामध्ये जे फॉर्म आहेत ते कसे भरायचे, आधार नंबर एक्स वाय झेड ज्या गोष्टी आहेत त्या सगळ्या भरायच्यात. कृषी सहाय्यकाशी संपर्क करायचा आहे, कृषी सहाय्यक तुम्हाला या संदर्भात मार्गदर्शन करतील. कृषी सहाय्यकाकडेच तुम्हाला हा फॉर्म भरून द्यायचा आहे आणि येत्या पंधरा दिवसाच्या आत तुमच्या खात्यामध्ये ही त्या ठिकाणी भाव फरक योजनेची रक्कम जमा झालेली तुम्हाला दिसेल. त्याच्यामध्ये तुम्हाला आधारचं संमतीपत्र घ्यायचं की माझी आधारची माहिती ही फक्त शासकीय पेमेंट, माझ्या शासकीय मदत माझ्या खात्यात जमा होण्यासाठीच तिचा वापर होणार आहे, दुसऱ्या कुठल्याही गोष्टीसाठी तिचा वापर होणार नाही. आणि त्यानंतर जे सामायिक क्षेत्र असतात सामायिक क्षेत्र म्हणजे काय की दोघांच्या नावावरची शेती किंवा सामायिक गट एक्सवाय ज्या गोष्टी असतात तर त्याच्यामध्ये अनेक पेमेंटच्या प्रॉब्लेम येतात, त्यामुळं दोघांमध्ये एकमत होत नाही, म्हणून ते कोणालाच पैसे भेटत नाही. तर अशा याच्यामध्ये साम-, त्यांचं एक ते संमतीपत्र त्या ठिकाणी लागणार आहे. अशा पद्धतीची ही भावफरक योजना आहे आणि येत्या खात-, येत्या काही दिवसामध्ये शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये हे अर्थसहाय्य जमा व्हायला सुरुवात होईल. व्हिडिओ कसा वाटला कमेंट्स करून सांगा. अशाच नवनवीन व्हिडिओसाठी चॅनल सबस्क्राईब करा, साईडला असलेलं बेल आयकॉन दाबा. तुर्तास थांबतो, रजा घेतो. आपला Dnyaneshwar Kharat patil. धन्यवाद.